नमस्कार, mumbai kunachi या कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. मी मातोश्रीच्या दरवाजावर आहे आणि मातोश्रीच्या दरवाजावर फुलांनी जय महाराष्ट्र लिहिलं आहे, मशालेचं चिन्ह आहे आणि फुलांची सजावट केलेली आहे. वरती झुंबर जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. uddhav thackeray यांचा वाढदिवस आहे. दरवाजावर वाघाचं चिन्ह आहे आणि सा-, जे शिवसैनिक आहेत महाराष्ट्रातून मुंबईतून आलेले ते इथे शुभेच्छा देण्यासाठी पोहोचलेले आहेत. प्रत्येकाच्या हातात पुष-, अ, पुष्पगुच्छ आहेत, महिला आहेत, तरुण आहेत. कुठून आलात तुम्ही?
आम्ही मुंबईला, साऊथ मुंबई.
साऊथ मुंबई. कुठे?
हां, साऊथ मुंबई पायधुनी.
पायधुरीला.
हां, साहेबला शुभेच्छा दिल्या आम्ही.
काय शुभेच्छा काय दिल्या? दिल्या?
हां, दिलेलं ते.
हं, काय बोलले साहेब? काय बोलले?
साहेब साहेब चा चांगले सांगितले सांगितले.
हा, चांगलं सांगितलं.
हां,
पण आता विधानसभेच्या निवडणुका काय बोलले की नाही साहेब?
नाही येणार साहेब, साहेब येणार. साहेब चीफ चीफ मिनिस्टर बनणार. वन साईड येणार.
वन साईड येणार महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक वन साईड.
तिकडे भाजप म्हणता आम्ही दोनशे वरती जाऊ.
भाजपा प- प- पहिले काय म्हटलं होता चारशे पार ना, आता काय झाला त्यांना कळलं ना. आता आता अभी हमारे जो भी लोग हैं शिवसैनिक एकदम मतलब उनको समझ में आ गया है कि हमारी असली शिवसेना यही है. जो लोगों ने गद्दारी की है उनको इस बार
एकनाथ शिंदे बोलताय शिवसेना हमारी आहे.
उनके बोलने से क्या होता है, वो तो उनको रिजल्ट मिल गया. कैसे खाली थान, थाने की सीट उनके हाथ में आ गई, वो आ गई, बट इस बार वो गलती नहीं हुई, एक बार गलती हुई है.
हा?
जनता साहेबांच्या बाजूने आहे. या विधान आपला आता आता जी लोकसभेची इलेक्शन झाली त्या निवडणुकीमध्ये स्पष्ट चित्र दिसत आहे. लोकांनी चित एक आपला कल दाखवलेला आहे आणि येणाऱ्या काळात उद्धव साहेबांसारखा मुख्यमंत्री दुसरा होणे नाही.
पण आता विधानसभेला लाडकी बहीण योजना आहे, ती आल्यामुळे थोडंसं महिला तिकडे जातील.
हां, नाही नाही ह्याच्या ह्याच्या ह्याच्यापूर्वी ज्या योजना काढल्या होत्या त्या योजनेचं काय झालं? त्या योजनेचे पैसे कुठे मिळालेत? इतक्या योजना काढण्यापेक्षा सातबारा जो कोरा केला असेल कोणी तर तो उद्धव साहेबांनीच केला ना, बाकी कोणी केला आतापर्यंत? मग बाकीच्या योजनांचा फायदा काय? त्या इतक्या योजना केल्या शिष्यवृत्तीपासून लहान मुलांच्या शिष्यवृत्ती मिळते कुठे? दाखवा कोणाच्या खात्यात जर आले असेल तर.
काय नाव तुमचं?
विभाग प्रमुख खारघर अनिल तळवणेकर.
खारघर. आता खारघर, नवी मुंबई, खारघर वगैरे शिवसेनेचा बालेकिल्ला होता. काय विधानसभेला काय तयारी काय?
चांगलं आहे. आमचे जिल्हा प्रमुख शिरीषदादा घरत आणि ते चांगल्या भरघोस मताने निवडून येणार आहे. कारण का आम्ही तिथे बी जे पीला पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही. आपण ग्राउंड ग्राउंड लेवलला चांगलं काम करत आहोत. कारण काय बी जे पीने आहे ना सर्व लोकांची दिशाभूल केलेली आहे. आज ते फक्त ई डी इन्कम टॅक्सचा गैरवापर करून ब्लॅकमेल करतायत आणि त्यामुळे जनतेला कळून चुकलं आहे. आज जनता आहे ना संपूर्ण उद्धव साहेबासोबत आहे. कारण काय बी जे पीने जे घाणेरडं राजकारण केलं आहे ते लोकांना पसंत नाही.
आणि हे जे गद्दार सांगतायत, गद्दार सांगतात आम्ही हिंदुत्व बाळासाहेबांचं घेऊन आम्ही हिंदुत्व अ, सांभाळायला आलोय, पण ते आहे ना हिंदुत्व नाही, ते स्वतःची पोळी भाजण्यासाठी गेलेले आहेत. कारण त्यांना माहीत आहे ते जर B J P B J पीसोबत गेले नसते तर जेलमध्ये गेले असते. आणि जर हे कट्टर हिंदुत्ववादी असले तर सुरतवरून गुवाहाटीला पळाले नसते. अहो हे भेकड आहेत, भेकड, कायर आहे.
आता काही महिला सुद्धा आहेत. ताई, नाव काय?
स्नेहा साटम, गाव कणकवली.
कुठलं गाव आहे? कणकवलीचे. तुम्ही?
गुहागर.
गुहागर. हे सगळे हे कुठल्या महिला आहेत?
ह्या आमच्या सगळ्या वांद्रे पूर्व विधानसभेच्या महिला आहेत.
पुष्पगुच्छ आणले की नाही?
आणले ना.
कुठं आहे पुष्पगुच्छ? कुठं आहे? चला, हे आणला. हा, आता बरं, हे निवडलं कुणी मला सांगा.
हा,
हे निवडलं कुणी पुष्पगुच्छ?
आम्हीच निवडले.
हा, आता मला सांगा, लाडकी बहीण योजना आली आहे. हा, लाडकी लाडकी लाडकी
साहेब आले, साहेब आले, सा साहेब आले, साहेब आले.
हा येऊ दे. आता लाडकी बहीण योजना जी आली आहे,
फोटो तिकडे आहे ना. हा, या या.
लाडकी बहीण योजना आहे, त्याचा काही माहितीला फायदा?
काही नाही, काही नाही, काही काही ती लाडकी बहीण वगैरे नाही.
चला, उद्धव
इतक्या अटी शर्ती आहेत त्याच्यात की कोणतीच बहीण लाडकी होणार नाही आहे म मुख्यमंत्र्यांची.
हा
त्यामुळे काय प्रश्नच येत नाही त्या लाडक्या बहिणीचा.
चला, uddhav thackeray बाहेर येतात, त्यामुळे इथे थोडी गर्दी जी आहे ती कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय. सचिन अहिरे या ठिकाणी दिसले होते.
या साहेब येतात, कव्हर करा.
चला चला, आणि बाहेर बाहेर आपण पाहतोय मोठ्या प्रमाणावर शुभेच्छा देण्यासाठी गर्दी आहे.
आला तिथे. इकडे इकडे.
सचिन भाऊ नमस्कार.
नमस्ते, कशा आहात?
कसा आजचा दिवस कसा वाटतोय?
हे आनंदाचा दिवस आहे आणि विशेषतः तुम्ही बघताय की लोकांचा ऊन पाऊस वारा न बघता लो अ, जे आदरणीय पक्षप्रमुखांच्या बद्दलची जी निष्ठा आहे आणि विशेषतः जो प्रेम आहे आणि स्नेह आहे, अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहायला आपल्याला मिळतोय.
हा, आता विधानसभेच्या निवडणुका आहे, वाढदिवसही जोरात होतोय. आता विधानसभेच्या निवडणुकीत किती आव्हान आहे? महाविकास आघाडीला तीस एकतीस जागा तर मिळाल्या.
नाही, आव्हान कुठच्याही निवडणुका असेल तर असतोच, ते काय आम्ही आव्हान नाही असं काय म्हणणं म्हणता हवेत राहून नाही आहे, परंतु लोकसभेचा परफॉर्मन्स बघितल्यानंतर महाविकास आघाडी जर जोरात ज्या पद्धतीने एकजुटीने जे आता आम्ही काम करतोय जर ती राहिली तर निश्चितपणे विजय हा महाविकास आघाडीचाच झाल्याशिवाय राहणार नाही.
आता ज्या राज्यांच्या निवडणुका होणार आहे, अमित शहा महाराष्ट्रावर खास लक्ष देत आहेत. पुण्यामध्ये आले, त्यांनी म्हटलं की शरद पवारांनी दहा वर्षात काय केलं, uddhav thackeray हे यांचे नेते आहेत.
अमित शहा अमित शहाजींचा अमित शहाजींचं लक्ष या अगोदर लोकसभेच्या वेळी पण होतं, अ, देशाचे पंतप्रधानाचा पण होता आणि पूर्ण मंत्रिमंडळाचा होता. अ, प्रत्येक निवडणूक आले तर त्यांचा तो पक्ष म्हणून घेऊन असतोच, पण जनतेकडे लक्ष जर दिलं तर मला असं वाटते अनेक प्रश्न सुटण्यासारखे झाले असते आणि हे बजेटमध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आणि म्हणून आम्हाला कोणी लक्ष दिलं त्यापेक्षा पक्ष संघटना आम्ही मजबूत करून एकत्रित करून घेऊन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक उमेदवाराची चाचपणी केली गेली आहे. तीन तारखेला पुण्याला स्वतः उद्धवजी शिबिरासाठी पण देखील येत आहेत. त्यांनी जसं लक्ष केंद्रित केलं तसं आमचे दौरे पण चालू आहे.
महायुतीचे जे पक्ष आहेत आणि नेते जे आहेत ते उद्धव ठाकरेंना मुस्लिमांचा तारणहार म्हणून प्रोजेक्ट करतायत. त्यांची स्ट्रॅटेजी आहे ती की उद्धव ठाकरेंना आज नितेश राणेंनी औरंग्या सुद्धा म्हटलं, तर त्याचा हिंदू मतांवर काय परिणाम होईल, जो मराठी मतांवर?
त्यांनी कितीही जरी त्यांनी कितीही जरी प्रोजेक्शन केलं, त्यांच्या भाषेत नरेटिव्स केलं, तरी देखील ही स्पष्टता या महाराष्ट्रातल्या जनतेने या लोकसभेमध्ये जी दाखवलेली आहे, एक कुटुंब प्रमुख या नात्याने त्यांनी केलेलं काम आणि कार्य आहे. आता कुठचंही पद नसताना जर लोक एवढ्या मोठ्या प्रमाणावरती त्यांच्यावरती विश्वास ठेवतात, तर आम्हाला आत्मविश्वास आहे की विधानसभेमध्ये पण देखील तोच कौल आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीला मिळेल आणि त्याचा एक भाग म्हणूनच लोकांची सेवा करण्याचं काम केलं जाईल.
एक शेवटचा प्रश्न एक शेवटचा प्रश्न असा आहे की फक्त कोरोना कोरोनामध्ये जे उद्धव ठाकरेंनी काम केलं त्या बळावर विधानसभा निवडणुका जिंकता येतील?
अजिबात नाही आहे. निव्वळ कोरोनाचं नाही, कोरोनामध्ये त्यांनी एक नेतृत्व दिलेलं आहे आणि आज तर त्यांचं नेतृत्व एवढं संघर्ष करून किती घेतील केंद्र राज्याची मोठ्या प्रमाणावरती यंत्रणाचा गैरवापर करून घेऊन पण एक योद्धा म्हणून जे लढवई जी त्यांची एक इमेज आहे यासाठी लोक देतील. आणि एक कुटुंब प्रमुख म्हणून या नात्याने निव्वळ कोविड नाही तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलं, तरुण बेरोजगारांना न्याय न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. अनेक निर्णय त्यांच्या कारकीर्दीत त्यांनी जे घेतलेले आहे यामुळे जो विश्वासार्थ जे लोकांचा त्यांच्याबद्दलचा आहे त्याचाच फायदा आम्हाला निश्चितपणे मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सचिन अहिर, एकूणच विधानसभेच्या निवडणुका कशा प्रकारे लढवल्या जातील किंवा उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व कशा प्रकारे विधानसभेत प्रोजेक्ट केलं जाईल याविषयी बोलत होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मातोश्रीवर शुभेच्छा देण्यासाठी इथे शिवसैनिक आलेले आहेत. मी मातोश्रीच्या गेटवरती लोकांचं काय म्हणणं आहे हे तुम्हाला मी ऐकवलं आणि आता प्रत्यक्ष मातोश्रीच्या दरवाजावर. ताई, नाव काय तुमचं?
अश्विनी विचारे.
कुठलं गाव आहे?
jogeshwari वरून आलो आम्ही.
jogeshwari आला.
वर्सोवा. हां,
आता लाडकी बहीणसाठी फॉर्म भरला की नाही?
नाही अजून भरलेलं.
भरायचा आहे.
हो, भरायचं आहे.
तुम्ही?
कोणता फॉर्म?
लाडकी बहीण.
लाडकी बहीण, लाडकी बहीण भरणार.
हो हो भरणार भरणार हो.
आता लाडकी बहीण योजना चांगली की वाईट?
तसं म्हणायला गेलं तर वाईट आहे, कारण मेन गरज आहे आपल्याला. आज गॅसचा बाटला वाढलेला आहे, शाळेत खर्च वाढलेला आहे, लाईट बिलाचं मेन आहे, मुलांना नोकऱ्या नाही आहेत, त्याची गरज आहे.
मुलांना नोकऱ्या नाही आहेत, त्यांना द्या तुम्ही.
दोन आणि तीन हजाराची काही आम्हाला गरज नाही आहे, पण आता त्यांनी काढल्यात म्हणून आम्ही भरतोय. पैसे तर येणारच नाही आहेत, खाली हे लुटायची कामं चाललेली आहेत.
पैसे येणार नाही तर फॉर्म कसं भरताय?
लोक सर्व येतात, घरोघरी फिरतात म्हणून आम्ही भरतोय. आणि तो स्वतः देत नाहीयेत, पैसे आहेच नाही द्यायला आणि स्वतः मुख्यमंत्री देत नाहीयेत. हे वरून राज्य शासनाने काढले म्हणून सर्व भरतात आणि दारोदारी फिरतात अंगणवाडीच्या महिला, म्हणून आम्ही भरला. आम्हाला गरज लाडक्या बहिणी म्हणजे मेन आम्हाला गरज पैशाची नाहीये. त्यांनी लाईट बिल कमी करावं, गॅसच्या बाटल्याचं मेन कमी करावे, रेशनचे भाव कमी करावे, मुलांना शिक्षण फ्री द्यावे, ही आम्हाला महत्त्वाची गरज आहे.
गॅस सिलेंडर, रेशनचे भाव, हॉस्पिटल हॉस्पिटल काढावे फ्रीमध्ये, हॉस्पिटल काढावे, ह्या सगळ्या मुलांना नोकऱ्या द्याव्यात. हे क- केलं असतं तर म्हणजे चांगलं वाटलं असतं. हे पंधराशे रुपयांनी काहीच होणार नाही आहे. महिलांचं एक दिवसाचं पण रेशन त्यामध्ये येणार नाही.
पण तरी तरी सुद्धा दीड हजार रुपये जे आहेत ते थोडासा हातभार लागतो आणि सगळ्या महिला फॉर्म भरतायत, तर याचा फायदा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला होईल, भाजपला होईल असं वाटतं?
महागाई फक्त कमी करावी त्यांनी. सध्या जी महागाई चालू आहे ना, ती महागाई कमी करावी. त्याच्यात आमचे पंधराशे रुपये आले आणि सर्व काही आलं. महागाईवर त्यांनी जोर द्यायला पाहिजे. महागाईवर जो मेन प्रश्न महागाईचा आहे, पण ती महागाई सोडून सनी मा काय बहीण भाऊ काय काढायला ह्याच्यात काहीच हे नाही, मग तथ्य नाही आहे.
तुम्ही शिवसेने, उद्धव ठाकरेच्या शिवसेनेचे शिवसैनिक आहात?
हा,
शिवसैनिक आहात. किती किती वर्षापासून?
एकोणीसशे नव्वद पासून.
नव्वद पासून. तुम्ही जोगी, सगळे jogeshwari राहता.
मी पण.
jogeshwari.
आता
विभा म- उपनेते त्यांचे आम्ही कार्यकर्ते आहोत.
राजूल पटेल ते आहेत अजून?
हा, आहेत, म- मध्ये गेले आता.
बरेचसे लोक सोडून गेले हो.
नाही नाही, आम्ही नाही सोडून जाणार.
ते गद्दार
आम्ही नाही सोडून जाणार. आम्ही एकनिष्ठ आहोत. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे.
विधानसभा नाही, पण विधानसभेला आता थोडी मेहनत जास्त करावी लागेल.
करावी लागेल. राजूल पटेलसाठी मेहनत करायची गरज नाही, फक्त त्यांनी उभं राहावं, ते निवडून येतील. आम्हाला त्यांचा
jogeshwariचे शिवसैनिक, काय नाव तुमचं?
आम्ही एम के मडवी.
मडवी साहेब, गाव कुठलं तुमचं?
आम्ही नवी मुंबई ऐरोली.
अच्छा, ऐरोलीचे आहेत.
येस.
तिकडे विजय चौगुले वगैरे जो- जोरात आहेत तिकडे.
आहेत.
हा, नाहटा वगैरे ते शिंदेच्या बाजूला.
आहेत, सगळे सगळे गद्दार आहेत.
हा, गद्दार कसं म्हणता येईल? ते म्हणतात आम्ही तर उठाव केलाय.
उठाव कसला केला आहे? उठाव केला असला तर उठाव करणारा माणूस आहे ना, असा जात नाही. ज्या मातोश्रीने सगळं काही जे दिलं त्यांच्या पाठीत खंजीर घुसून ते त्या ठिकाणी गेलेले आहेत.
पण आता किती दिवस गद्दार गद्दार किती दिवस करायचं?
जिथपर्यंत ते लोक आयुष्यभर जिवंत आहेत तिथपर्यंत त्यांच्यावर तो शिक्काच लागला गद्दारीचा.
हा,
त्यामुळे गद्दारच असणार आहे. गद्दार हा गद्दारच असतो. निष्ठावंत प्रत्येक जण इथे मातोश्रीवर आहे बघा.
एकनाथ शिंदेचे सात लोकसभेत निवडून आले.
ते सगळे चिटिंग लुटिंग करून आले सगळे. त्या त्याचं त्याच्या पुरावे माझ्याकडे आहेत. ज्यावेळेस आम्ही ज्या बूथवर आम्ही ज्या ठिकाणी काउंटिंगला दहा नंबर टेबलवर होतो त्यावेळेस प्राईम मिनिस्टर आला तरी सहाच्या अगोदर ई व्ही एम मशीन बंद होत नाही आहे. मी त्या ठिकाणी अकरा मशीन पकडल्या. पाच वाजून अडतीस मिनिटांनी मशीन बंद झाली आहे. पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी मशीन बंद झाली आहे. पाच वाजून सदोतीस मिनिटांनी मशीन बंद झाली आहे. आतापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये ई व्ही एम मशीन ही सहाच्या अगोदर कोणीही आला तरी, जर मतदार जरी नसला लाईनमध्ये तरी सहाच्या अगोदर मतदार ई व्ही एम मशीन बंद होत नाही आहे. ते आम्ही तशा आरोला वगैरे कंप्लेंट दिलेले आहेत.
यावेळेला क- विधानसभेची निवडणूक आहे महाराष्ट्रात, मग जरा स्ट्रॅटेजी बदलावी लागेल उद्धव ठाकरेंना.
स्टार्टर्सचे जे प पक्षप्रमुख आहेत, महाविकास आघाडी आहे, उद्धवजी ठाकरे साहेब, त्या पद्धतीने स्टार्टर्सचे त्यांच्या ठरलेले आहेत आमच्या शिव
लोकसभेला जे मुस्लिम वोट मिळाले ते विधानसभेला मिळतील कशावर?
शंभर टक्के मिळणार. आणि तुम्हाला आणखी तुम्हाला एक आणखी एक मी छोटंसं उदाहरण देतो.
कसे काय कसं काय मिळणार?
आमच्या ठाणे बेलापूर ठाणे लोकसभेमध्ये जवळजवळ मी एक ऐरोली ऐरोलीचा एक ऐरोलीचा एक प्रतिनिधी म्हणून माझ्या ऐरोली विधानसभेमध्ये एकोणचाळीस हजार बो दुबारा नाव आहेत आणि टोटल लोक ठाणे लोकसभेमध्ये सहा विधानसभेमध्ये एक लाख एकसष्ट हजार वोटिंग त्याने कोणी दुबारी टाकली आणि त्या बोगस वोटावर ते लोक निवडून आलेले आहेत.
ते म्हणतात तुम्ही बोगस वोटिंग केलं.
सवालच येत नाही आहे. जर बो आम्ही आम्ही केले असती, जर बोगस वोटिंग केली असती तर राजन विचारे आमचे निवडून आले असते.
किरीट सोमय्या तर पत्रकार परिषद घेऊन बोलतात. विधानसभा कशी होईल? किती जागा येतील महाविकास आघाडी?
महाविकास सत्ता महाविकास आघाडीची येणार आणि आमच्या आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब पुन्हा त्या ठिकाणी मुख्यमंत्री होणार.
मुख्यमंत्री होणार?
येस,
congress त्यांना मुख्यमंत्री होऊ देईल?
शंभर टक्के,
काँग्रेसवाले बोलतील आमचा मुख्यमंत्री पाहिजे.
शंभर टक्के उद्धवजी ठाकरे साहेबच त्या ठिकाणी मुख्यमंत्री होणार.
पण शरद पवारांची राष्ट्रवादी congress आणि जी congress आहे ती मुख्यमंत्री म्हणून स्वीकारेल?
हंड्रेड पर्सेंट विदाऊट फेल. कारण ह्या लोकस लोकसभेमध्ये जेवढे काय राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे जे सीट आले आहेत ते फक्त आणि फक्त उद्धवजी ठाकरे साहेबांच्याकडे बघून जनतेने त्या ठिकाणी मतदान केलं आहे आणि त्यामुळे congress आणि राष्ट्रवादी congress पार्टी महाविकास आघाडी उद्धवजी साहेबांना ज्या पद्धतीने खुर्चीवरनं उतरवलं त्याच मा सन्मानाने त्या खुर्चीवर बसवण्यासाठी congress आणि राष्ट्रवादी congress पार्टी उद्धवजी ठाकरे साहेबांना सपोर्ट करून मुख्यमंत्री बनवणार.
मातोश्री मातोश्रीच्या बाहेर uddhav thackeray यांना शुभेच्छा देण्यासाठी ज्या शिवसैनिक आले त्यांच्याशी मी बोलतोय. कशी लढाई असेल विधानसभेची, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर जे आहे काही मुद्दे जे आहेत भाजपच्या नेत्यांचे असतील, एकनाथ शिंदेच्या कामाच्या विषयातले असतील, या संदर्भात मी बोलतोय. साहेब नमस्कार. अरे नाव नाव तर सांग, काय नाव तुमचं?
चंद्रेश.
चंद्रेश, कहाँ से आए हो?
ठाणे.
ठाणे से आए हो. ये uddhav thackeray का ये है ना जन्मदिन. हम्म, आप शिवसैनिक हो या कैसे?
शिवसैनिक
कौन से शिवसैनिक हो?
कट्टर निष्ठावान.
निष्ठावान. नहीं, एकनाथ शिंदे तो बोलते हैं हम लोग निष्ठावान हैं.
सबकी विचार अलग अलग है, उनकी विचार वो सोचते रहेंगे वो है करके.
हाँ
ऐसा होता थोड़ी है. गूगल करके देख लो, ए आई क्या बताता है.
हाँ, अच्छा, ए आई में भी सब है.
वो मेंबर है, आज भी दिखाई देते. मैं वो भी देख चुका हूँ.
लेकिन अभी ये विधानसभा का चुनाव आएगा तो कैसे कैसे एकनाथ शिंदे के एकनाथ शिंदे के सात लोग चुन के आए.
हाँ, वो जवाब जनता देगी, जवाब जनता देगी.
हाँ
लोकसभा में चुन के आए, वो किसके बदौलत चुन के आए?
हाँ,
खुद की बदौलत की बीजेपी की बदौलत? खुद के दम पे खड़े रहो. शिवसेना खुद के दम पे खड़ी रहती है.
और ये अभी लाडकी बहन लाडली बहन योजना मध्य प्रदेश में हुआ तो उनकी सरकार आ गई, तो ये थोड़ा असर होगा यानी
महाराष्ट्र का कर्जा बढ़ गया है और इधर पे लाड़की बहन योजना कर रहे हैं. महंगाई बढ़ाओ, भाव से लो और बहन को दो, ये कौन सी बात है?
ये बंद करनी चाहिए.
कोई भी चीज फाइनेंशियली प्लानिंग के हिसाब से होती है. तुम सरकार चला रहे हो, घर नहीं चला रहे कि मैं आज घूम लेता है, अगले महीने संभाल लेगा, कर्जा ले लेगा, क्रेडिट कार्ड घुमा लेगा. सरकार फाइनेंशियल प्लानिंग सोचो. महाराष्ट्र सरकार चला रहे हो, घर नहीं चला रहे.
नहीं, ये योजना बंद करनी चाहिए या क्या करनी चाहिए?
उसको फाइनेंशियल प्लानिंग के हिसाब से चेंज करना चाहिए, चाहिए.
यानी रखनी चाहिए, रखनी चाहिए.
अभी जो चीज़ किए है उसको अभी करने से पहले सोचना चाहिए था. अभी निकाल दिए, काय के लिए निकाले? एडवर्टाइजमेंट के हिसाब से. एडवर्टाइजमेंट होगा तो ही सरकार चलेगी ना इनकी. आज इनको डर है कि हमको हमको कौन पूछता है. अभी लोग क्यों पूछ रहे हैं? योजना निकालेंगे तो पब्लिक को प्रॉफिट लगेगी ना कि जरा हमारा फायदा हो रहा है.
ये बाला साहब ठाकरे की जो शिवसेना है वो कट्टर हिंदुत्ववादी थी, जो बहुत बार मुस्लिम के खिलाफ उन्होंने बात किया, ऐसा बीजेपी वाले बोलते हैं. uddhav thackeray ने हिंदुत्व छोड़ दिया है, तो ये मुस्लिम नजदीक आने से नुकसान होगा विधानसभा में? लोकसभा में ठीक है, चलो.
पहली बात तो बाला साहेब ठाकरे कभी भी उन किसी के विरोध में नहीं थे, किसी का विरोध नहीं था उनका. वो हिंदुत्व सबको एक साथ लेके चलने का है, किसी का विरोध करके नहीं चलने का है, सबको एक साथ लेके चलने का है वो हिंदुत्व. तो मुसलमान नहीं, पूरा हिंदुस्तानी भाई और महाराष्ट्र महाराष्ट्र में जितने भी लोग रहते हैं वो सब एक साथ ही रहने वाले. किसी के आने से किसी के जाने से फर्क नहीं पड़ता है.
ये नितेश राणे वो uddhav thackeray को औरंग्या बोलते हैं, औरंग्या बोलते हैं.
किसी के बोलने से हो जाएगा क्या? मैं बोल दूंगा तो हो जाएंगे क्या? व्यक्ति महत्व है ना कुछ. महाराष्ट्र की हर जनता से पूछ लो, वोटिंग के टाइम पे बरोबर दबाते टाइम पे बताती है.
चलो, बहुत बहुत शुक्रिया. चंद्रेश याच्याशी बोलत होतो. काय नाव तुमचं?
मेरा आवाज बराबर.
आवाज बरोबर नाही आहे तो. क- क- नाव काय पण?
मैं महालक्ष्मी से आया.
अच्छा, चला, काय तुमचं नाव काय?
एक मिनिट या.
कुठून आलात तुम्ही?
मी आनंद महाले, पुण्यातून आलो. राहणार मी जळगावचा आहे, पण मी मातोश्रीचा एकनिष्ठ भक्त आहे. गेल्या मी दोन पंच्याण्णवपासून मी साहेबांच्या काम करतोय शिवसेनेचं. शिवसेना शिवसेना लहानपणापासून करतोय मी. मी आज पुण्याची जागा गेली, पुण्याची जागा गेली.
ती जागा तर गेली ना, ते मोहोळ निवडून
मोहोळ निवडून आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये आमचा उमेदवार हा संजय वाघेरे पाटील होते. हां, आमची जागा ही न नौख्या उमेदवार होता. आमच्या उमेदवाराला जर एक वर्ष मिळालं असतं ना तर गद्दाराचा चारी मुंड्या चित केल्या असत्या.
आता काय होईल विधानसभा?
आता लागलं विधानसभेला आमची जागा येणार, शंभर टक्का येणार. आमचे
बीजेपी म्हणते आमचीच येणार म्हणून.
नाही, ते त्यांचं सत्ता करणं, आम्ही आमचे येणार. आमचं काम आहे. आमच्या उमेदवाराने साडेचार लाख मतदान घेतलं सहा महिन्यात येऊन.
आता मला सांगा, फक्त फेसबुकवर कोरोनाला कंट्रोल केलं एवढंच काम आहे, या या बळावर येईल?
या बळावर येणार नाही. कामं करा. आमचे कार्यकर्ते गल्ली बोळात जाऊन
नाही नाही, महाविकास आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, ते काय म्हणतात की फक्त फेसबुक करून लाईव्ह करून काय दे महाराष्ट्र चालत नाही. हां, मग तुमच्याकडे असे काय मुद्दे आहेत की तुम्ही आता महायुतीला महायुतीचा प्रचार महा महायुतीच्या विरोधात प्रचार करा?
महायुतीचे तर करणार आम्ही. लाडकी बहीण योजना ही फसवणारी आहे.
कशी काय फसवणार आहे? तीन हजार रुपये ते अं, ऑगस्टमध्ये मिळणार, ऑगस्टमध्ये मिळणार आहे.
आले कुठे? आले कुठे? घोषणा तर सर्व गावांनी केल्या. घोषणा सर्वच करणार, आम्ही बी देणार. आमची सत्ता आल्यावर तेव्हा चार हजार रुपये आम्ही दिले का? ते तसंच सांगणार. ते येऊ द्या. दोन हजार रुपये येणार होते पी एम सरकारचे, ते आले नाही. हां, इतर कुठल्या स्कीम आले नाही. मागच्या माझ्या वडिलांचा अजून विमा बाकी आहे गेल्या वर्षीचा. यांनी सत्ता सांगितलं की आमचे स आले विमाचे पैसे पडले, कुठे आले? अजून मला विमा नाही आहे. मी अजून मी सातबारा दाखवू शकतो माझा.
हे घोषणा करून काय होणार आहे? आम्ही एक निष्ठावंत शिवसैनिक आहे, घरचं खाऊ पण साहेबांचं काम करू, अशी आमचे आम्ही कट्टर शिवसैनिक आहे.
चला, खूप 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 धन्यवाद. mumbai kunachi हा कार्यक्रम मी मातोश्रीच्या या इथे आता uddhav thackeray थोड्या वेळात येतील आणि इथे जमलेल्या सगळ्या शिवसैनिकांना मार्गदर्शन करतील किंवा त्यांच्या शुभेच्छाचा स्वीकार करतील. ही रांग आहे. हा, चला, काय नाव तुमचं?
जयकुमार दवंडे.
दवंडे साहेब, गाव कुठलं आहे?
माझं अमरावती.
इथे कुठे राहायला आहे?
मी वसईला राहतो.
वसईला.
हां.
यावेळेला विधानसभा कशा होत्या?
विधानसभा आमच्या साहेब साहेबांची जीत पक्की आहे, एकदम एकदम पक्की आहे.
कशी काय, मला मुद्दे सांगा बघू, का निवडून येणार?
मुद्दे म्हणजे साहेब बघा ना साहेब, हे एवढी बंडखोरी झाली, सर्व दु- पूर्ण जगाला माहिती आहे, पूर्ण जगाला माहिती आहे की शिवसेना ही उद्धव साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या व- व- उद्धव साहेबांची आहे. तर पण हे शिंदेची कशी होऊ शकते, सर्वांना माहिती आहे.
ते तर म्हणतात यांनी हिंदुत्व सोडलं आणि म्हणून आम्ही खरं शिवसैनिक.
असं चुकीचं आहे, हिंदुत्व सोडलंच नाही. कोण बोलतं? चुकीचं आहे सगळं साहेब.
सगळे मुस्लिम मतदान महाविकास आघाडीला जाणार.
त्याचं साहेब जसं काम करेल तसं मतदान मतदान भेटणारच ना, असं काही नाही. हिंदुत्व वगैरे काही सोडलं नाही.
चला, खूप खूप धन्यवाद. mumbai kunachi या कार्यक्रमात मी तेच थांबतो. मी उद्या तुम्हाला पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. तुर्तास व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेशचा Vilas Athawale, news state Maharashtra.